सँडी स्टील. आमच्याकडे tiles, granite, marbles, sanitary ware, cement, bath fitting आणि बिल्डिंग मटेरियल मिळेल. आमचा पत्ता: सँडी स्टील, मुंबई गोवा महामार्गाजवळ, हुमरमळा, sindhudurg. संपर्क 7387380014. केळुस कालवी बंदर येथील ग्रामस्थांनी कासवांच्या संवर्धनाची मोहीम हाती घेतली आहे. ऑलिव्ह रिडले कासवानं अंडी दिल्यानंतर त्या अंड्यांना नेहमीच शिकारी प्राण्यांपासून धोका असतो. त्यामुळे अंड्यांचं व्यवस्थित जतन केलं जातं. अंड्यातून पिल्लं बाहेर आल्यानंतर त्यांना सुरक्षितपणे समुद्रात सोडलं जातं. प्रजनन काळात ऑलिव्ह रिडले हे कासव किनाऱ्यावर येऊन 60 ते 70 अंडी घालतं आणि समुद्रात निघून जातं. या अंड्यांना कोणतंच संरक्षण नसल्यानं शिकारी प्राण्यांपासून नेहमीच धोका असतो. त्यामुळे ऑलिव्ह रिडले या कासवाचं अस्तित्व धोक्यात येऊ लागलंय. ही गोष्ट लक्षात घेऊन केळुस कालवी बंदर येथील ग्रामस्थांनी या अंड्यांच्या संवर्धनाची मोहीम हाती घेतली आहे. या कासवाची मादी अंडी घालून समुद्रात गेल्यानंतर या अंड्यांचं व्यवस्थितपणे जतन केलं जातं. 45 ते 55 दिवसात ही अंडी नैसर्गिकरित्या उबतात आणि त्या अंड्यातून पिल्लं बाहेर येतात. या पिल्लांना 1.5 ते 2 महिने झाल्यानंतर सुरक्षितपणे समुद्रात सोडलं जातं. केळुस कालवी बंदर येथील प्रांजल केरकर, उद्धव राऊळ, चिंतामणी राऊळ, बजरंग ताम्हणकर, रामा कुबल, हेमंत शेलटकर, कालिदास केरकर, सुदाम राऊळ अशा अनेक ग्रामस्थांनी ही राबवलेली मोहीम निश्चितच कौतुकास्पद आहे. या मोहिमेमुळे कासवांचं जतन होतंय. प्रशांत रेवणकर, kokanshahi, कालवी बंदर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.